है.
गोखा.
आपकी क्या छी हिला ना होय इकडं होय. Guys, बाहेर एकदा कडक पाऊस चाललेला आहे आणि आमच्या घरी बघा कोण आले, मेहमान आलाय, मेहमान. इकडे बघू शकता कावळा आलेला आहे. कारण दिसतंय.
कुठे दिसतंय का? दिसतंय?
हे बघा, हे बघा, इथं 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 हो का, इथं इथं कुठं का?
थांब, मी दाखवते खिडकी मध्ये.
हा, हे बघा, हे बघा. ते जायला उठून गेला गेला गेला. किती यार, किती मंद पद्धती, किती येडी बिडी हे करे. बसला होता बिचारा, बसू द्यायचं ना.
अरे मला
नमस्कार गायज, आमच्या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही तुम्ही बघू शकता, आम्ही दोघांनी मॅचिंग मॅचिंग आम्ही बघू शकता, <laughs> सॉरी, तुम्ही बघू शकता आम्ही दोघांनी मॅचिंग मॅचिंग घातलेलं आहे.
आम्ही तुम्ही काय म्हणतो? आंघोळ न करता.
आंघोळ पण नाही केलेली आणि कपडे चेंज केले नाही, ड्रेस काढलेले. बाथरूम काय उघडं ठेवताय रे तुम्ही?
तुला काय रे, सारखं बाथरूमची अलर्जी होती तुला, सारखं आठवण येते जायची.
आठवण येते.
सारखं बाथरूम बाथरूम बाथरूमच करते, बाथरूमचं नावच तोंडात घेते. त्याला इतकं आवडतंय ना, मला वाटतं कशामुळे काय माहित.
छी, कसं मी तर जेवण बनवतो काय आणि बाथरूम मग कोण बनवतो?
तू बनवतोस का? आधी कोण होतं इथं? तुम्ही सांगा मला, तुम्ही बघितलं असं, तुमच्या प्रूफ असं व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेली आहे.
कॅमेरा आधी कॅमेरा मी होतो. सीसीटीव्ही लावायचं. सीसीटीव्ही आमच्या घरामध्ये सीसीटीव्ही आहे, तुम्हाला दाखवतो मी. थांबा एक मिनिट, मी दाखवतो तुम्हाला, एकच मिनिट. हे बघू शकता, आमच्या घरात सीसीटीव्ही आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कोण काय करतंय, कोण काय करतंय. म्हणजे त्याची वायर आहे तिथं खाली सीसीटीव्ही आहे, बघू शकता.
केलेलं दिसतंय. होय होय.
तुम्ही बघितला का आमचा सीसीटीव्ही किती छान आहे माहिती का?
नुसती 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 पागलपंती आहे गाईज, नुसती पागलपंती आहे.
पैसा लय खर्च होतोय माहिती का? पैसा लय खर्च होतोय, पण नाटक का लावावंच लागतं घरामध्ये असं सीसीटीव्ही.
तुझ्या बापाने ठेवला करतो सीसीटीव्ही.
मी ठेवला, माझ्या बापान नाही, माझ्या बापान नाही लावला, मी लावलाय. बाप कुठला लाविते? बाप लय आगाव आहे माझ्यासारखंच.
<laughs>
तर गाईज, हा ब्लॉग कशामुळे केला माहिती का? तुमचं स्वागत करण्यासाठी. आणि ह्या ब्लॉग मध्ये आम्ही असा निश्चय घेतलेला आहे की डेली ब्लॉग टाकणार आम्ही आता. कुछ भी हो जाए पण डेली ब्लॉग आएगा, कुछ भी हो जाए, चाहे दुनिया इधर की उधर हो जाए.
क्या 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 daily बुलावा
Vlog vlog daily blouse पहनेंगे हम.
daily.
<laughs> चाहे दुनिया इधर की उधर हो जाए, डेली ब्लॉग आएगा ही आएगा. आप क्या कहना चाहते हैं इस बारे में? आपकी क्या राय है?
गोखा.
आपकी क्या छी हिला ना होय इकडं होय. चांगल्या माणसाने बोलावं, माणसाने समोरून चांगलं बोलावं का नाही? ह्याच्यामुळे नातेसंबंध खराब होतात, पैशामुळे नाही, चांगलं बोलण्यामुळे.
सॉरी सॉरी सॉरी,
अब क्या फायदा जब चिडिया चुग गई खेत. ह्या बघा माझं का नाही कपडे उडकी अशी. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आम्हाला आवडतीचा पदार्थ हे बघा, आम्हाला अशी अशी करते बघा, अशी करते.
तू सरक, तू सरक, तू सरक. ये! हे बघा, हे बघा, माझ्या हाताचं सालपट निघालंय.
बरं मग काय करायचं? हळूच खोड करायची, काय हळूच ठिणगी टाकायची, हळूच खोड करायची. खोड लय खोडी लय बघा माझी बहीण लय खोडी लय आगाव. तुम्ही कमेंट करता वैभव लय आगाव, पण ही खोडी लय लय खोडी लय लय खोडील जात आहे बियाणं खोडी लय लय
मी काय म्हणते तुला, डुमक डुम्मी आम्ही ना
खोडील. हा. आम्ही लहानपणी असं करायचो. काय करतो आपण येडी. तर काय तुम्हाला जसं की माहिती आहे, आमचा आवडतीचा पदार्थ म्हणजे खिचडी. मुआ. खिचडी, रात्रीची खिचडी दीदी गरम करते, कारण आम्हाला जास्त नवीन खिचडी बनवायची नाही, कारण चपात्या पण केल्यात मम्मीने, आता दीदी खिचडी गरम करते.
ए आज इतका पाऊस चालू आहे ना, इतका इतका पाऊस चालू आहे, इतका.
काही खूप इतका नाही आमच्याकडे, इतका पाऊस आहे, इतका इतका इतका.
आमच्या घरी एवढं मोठं पातील आहे.
आमच्याकडे ते एवढं मोठं भगू नाही भगुलं. तर गाईज, बाहेर इतका छान पाऊस चालू आहे, आतमध्ये खिचडी गरम करायला चालू आहे आणि ही केळी आहे, केळी आहे.
आणि थांब,
इथं मी केळी त्या दिवशी मी ब्लॉग मध्ये सांगितलं होतं ना. कोण आहे?
तू कोणती केळी घेणार? तू कोणती केळी घेणार?
कोणाचा मेसेज येतोय? शिवाली.
आ तुला मोठी.
तर गाईज, केळीचा आपण ब्रेड बनवूया, ठीक आहे. तुम्हाला मी सांगतो कसं बनवायचं, एकदम छान, एकदम सुंदर.
मी ना मी काय खाते मी
ते ध्यान उभा विटेवरी असं आपण केळीच्या चपातीवर लेपन टाकायचं.
तू जर लांब होणार आहे.
आणि तुम्हाला मी सांगतो, एक मिनिट थांबा फक्त इथं.
आणि मी तुम्हाला सांगते, मी केळीचं काय बनवून खाते, ठीक आहे, त्यांना दाखवा माझी रेसिपी.
आणि हा, तुम्ही आपण एक चॅलेंज करू, ठीक आहे गाईज. थांबा एक मिनिट, एक मिनिट. आपण एक मस्त आयडिया ठीक आहे गाईज. दोघांकडे एक एक केळी आहे आणि ती एक केळीची रेसिपी बनवणार आणि मी एक केळीची रेसिपी बनवणार. त्यातली छान कोणती लागते ती तुम्ही सांगा. छान लागते ते कसं खाणार आहे दादा? नाही, छान दिसती म्हणजे तुम्हाला वाटेल की तुम्हाला कोणती छान वाटते, टेस्ट कोणाची छान असेल ती तुम्ही कमेंट मध्ये सांगा, ठीक आहे. आपण स्टार्ट करूयात.
काय झालं माहिती, मी असं अशी वय मला केळी दाखवली होती आणि पिचेस केळी खराब होती, पिचेस, ठीक आहे. तर ह्या ही केळी खराब होती, पण ती खराब लई नॉर्मल होती, पण काहीच नव्हतं, काहीच नव्हतं, सपोज काहीच नव्हतं, ठीक आहे.
तर बघा गाईज, किती माझी बहीण खोडील आहे, खोडील. अशी बाहेरून तिला खराब दिसली केळी म्हणून मला ती दिली, ठीक आहे. असं मागून हात ठेवला, तुम्ही बघितलं असेल मागच्या क्लिप मध्ये. आणि मग मी ती उचलली, मला मोठी दिसली म्हणून. बघा, असं असतंय, karma is back,
पण माझीच केळी खराब निघाली.
karma is back guys, karma.
मी दुसरी घेईल,
दोनच केळी होते आपल्याकडे.
मी खाली जाऊन आणेन.
जा जा, मला काय जा होय माग जा, पावसात जाणार.
10 रुपये घेऊन जाईल, 20 रुपये घेऊन जाईल, 30 रुपये घेऊन जाईल.
तर आता माझी केळी ना, तिने ना अशी चॉप चॉप केली गोल गोल. आता मी पण करणार आहे.
माझी खूप सिम्पल रेसिपी, फक्त 1 सेकंद पण लागतो ते बनवायला.
ये बस.
तर हे बघा, माझी रेसिपी झालेली आहे गाईज. त्यात फक्त मी केळी चॉप करून घेतली आणि ह्यामध्ये तूप टाकलंय मी, मला आवडते. म्हणजे तुम्ही एक तू पागले करी
ही रेसिपी असली असली ना,
सॉरी. तर बघा ह्याच इकडे चालेल ह्याला माझा चमचा.
मला दे. मी घेतलं होतं आधी.
तू केळीला ना असं स्मॅश स्मॅश करतोय चमच्यानी.
जास्त स्मॅश नाही, थोडंच करायचं स्मॅश.
तसं पण तू दररोज मिक्सर मधून काढून खातोस केळी, तुला घाण नाही वाटत रे बाबा. हा ना, दररोज दररोज हे करतो काय, मिल्कशेक बनवून पितो. मग मी थोडस तुम्हाला सांगते माझी माहिती. तर हा दररोज ही आणि माझी मम्मी दररोज मिल्कशेक बनवून पितात, पण हा रात्री घरी 1 वाजता आला होता, 1 वाजता. मग ह्याला मिल्क भेटलंच नाही आणि मग सकाळी 6 वाजता पाऊस चालू होता म्हणून तो खाली गेलाच नाही. मग 1 वाजता झोपला होता म्हणून तो उठलाच नाही. मग दूध आमच्या घरी आलंच नाही, मग आमच्या घरी मिल्कशेक बनलाच नाही.
किती घाण बोलती काय, किती घाण बोलती. ना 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 हे काय हे बघ हे.
माझी नवीन स्टाईल आहे, माझी नवीन
पंछी बनू उडती फिरू मस्त गगन में.
ए, दुसरा चमच कुठे रे?
मग बघ ना दुसरं. हे आमच्याकडे दोनच चमचे आहेत, कारण आमच्याकडे काय तुम्हाला सांगतो मी, आमच्याकडे एवढी लिमिटेड भांडी आहेत ना आणि चमचे पण दोनच आहेत. कशामुळे माहिती का? आधी आम्ही दोघंच राहायचो, मग आम्ही दोनच चमचे घेतले होते.
हा.
घेतले नव्हते म्हणजे गावाकडून आणले होते.
ते जे असेल ते. मला एक चमचा दिकिरी आहे.
Guys, Aamhi home tour कधी देऊ तुम्हाला सांगा. Home tour पाहिजे का आम्हाला? हे व्हिडिओ मध्ये नक्की सांगा.
नको, आम्ही आता घेणार आहे लवकरच आमचं घर, तेव्हा तुम्हाला दाखवतो.
पागल का? काय बी नका, हे मनावर नका घेऊ. Guys, home tour blog पाहिजे का तुम्हाला? नक्की कमेंट मध्ये सांगा आणि कधी पाहिजे नक्की सांगा आणि त्याच्यामध्ये काय काय दाखवायचंय ते नक्की सांगा. गाईज, केळीला असं थोडंसं स्मॅश केलं, जास्त जास्त चुरा नाही. अगं ग, ना असं हा नको तुला मी असं स्मॅश नाही केलं जास्त. असं ना एका केळीचे 3 ते 4 असं चॉपचं चॉप केलं तर ठीक आहे, म्हणजे असं. आणि याच्यामध्ये थोडंसं हनी टाकायचं, मध टाकायचं, एकदम थोडं टाका. एक केळीचा, एक केळी आहे त्याच्यामध्ये थोडं टाकणार मी.
बया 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 बया. हनी टाका.
कारण गाईज थोडंसं गोड करायचं आपल्याला, जास्त गोड नाही करायचं, ठीक आहे. थोडंसं हनी टाका. जर तुमच्याकडे हनी नसेल, मध नसेल, हे बघा असं असं मध असतं, ठीक आहे, असं असतं मध, हे बघू शकता.
त्यांना माहित नाही का?
ओ!
माझा बदला मी कुठं पण घेत असते.
तर मध टाका. जर तुमच्याकडे मध नसेल तर तुमच्या घराशेजारी एखादं झाड वगैरे असेल, त्याच्यात मोहळ मोहळ बसलेलं असेल त्यांच्या, तर तिकडून तुम्ही उसणं पण आणू शकता तुमच्या मधमाशांकडून, ठीक आहे. तर थोडस थोडस हनी टाकायचं, ठीक आहे. थोडस मी तुम्हाला दाखवतो.
सरक रे थोडंसं.
अरे थांब की. बस. बापरे, जास्त जास्त आलं, जास्त आलं, जास्त आलं.
असंच असतंय.
उरलेलं तुम्ही बॅग पण टाकू शकता भरणीमध्ये किंवा त्या माशीला पण देऊ शकता तुम्ही, ठीक आहे.
जास्त शहाणपणा नसतो दाखवायचं, कळालं का बाबा?
गप्प आहे, पोरी.
Karma returns back.
माझं बघून बघा कशी बोलायची. माझं शिकली बघा, शिकली की नाही? मुलगी शिकली, प्रगती झाली. मुलगी नसेल. हे बघा काय काय घ्यायला लागले. अरे थांब ना, मला तो पण घ्यायचंय. दही घेतलंय, लय काय काय घेतलं. थांब, तुम्हाला दाखवतो मी. नाश्त्यामध्ये एवढं सगळं खाती काय, एवढं सगळं.
चुप. गाईज, आमच्या घरी आणखीन काहीतरी आहे. हे काय आहे? याचं नाव काय आहे?
आम्हाला माहित नाही. आम्हाला शेजारच्या काकून दिले है ना?
गप्प आहे.
मग कोण दिले?
विकत आणलंय.
नाही.
शान पट्टा.
तुला माहित नाही मग कसं आणलंय?
जा बरं तू सरक, मला माहितीये.
नको बरं घेऊ असले काही पण ब्लॉग मध्ये.
अहो,
ते नको बरं. बरं.
माझा भाऊ ना माझ्यावर जळतंय एवढं तर मला कळालंय. हे बघ.
सो गाईज, असं ना
ओ, अरे तू पागल आहेस का?
असं थोडस चमच्यामध्ये
अरे तू किती तूप टाकतो राब्या, तू किती तूप टाकतो?
तूप गरम करायचं. एक एक स्पून टाकलं, ठीक आहे.
आणि तो काय करतो माहिती का? चमच्यातून तूप घ्यायचं आणि चमचाच गॅसवर धरायचा, नंतर हे टाकायचं. किती टेक्नॉलॉजी यावला.
टेक्नॉलॉजी या, टेक्नॉलॉजी या. टेक्नॉलॉजी.
शहाणा.
मग काय करायचं? आता हे मिश्रण रेडी झाले. मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण टाकत असतो, पण आज नाही टाकणार, मला मूड नाही खायचा, ठीक आहे.
साईडला दे.
याच्यामध्ये ड्रायफ्रूट तुम्ही हे टाकू शकता, थोडेसे अक्रोड, काजू, बदाम छोटे छोटे तुकडे करायचे आणि थोडस खोबरं पण टाकू शकता.
ती केळी आहे ना तुझी तिकडं
खूप छान लागतं guys खायला. खूप.
डस्टबिन मध्ये टाकून द्या.
आता मेन स्टेप याची काय आहे माहिती का? शेवटची स्टेप.
मी काय म्हणते माहिती?
सरक, मला सांगू दे की.
मला असं म्हणायचंय की तुझी केळीची साल्ट आहे ना ते डस्टबिन बॅग मध्ये, तर मी काय म्हणते तुझं टिफिन बॅग मध्ये टाकून टाकते.
<laughs> सर, तर आता शेवटची स्टेप आहे, तुम्हाला दाखवतो मी काही.
Oh my God.
अरे थांब की, त्यांना दाखवू दे.
हे बघा, असं असं चूल घ्यायची किंवा मूल घ्यायची, सॉरी, गॅस घ्यायचा आहे.
तू का रे भांडी खरकटी करतो मला
तू हाण ना कोणती असं कोपरा मला लागतो ना. सो गाईज, असं घ्यायचंय. सरक दाखवू दे त्यांना. हे बघ, गॅस चालू करायचंय.
तू लास्ट टाइमलाच दाखवलं होतंस ते.
आणि हे पॅन वर एक चपाती अशी हातरायची, ठीक आहे, हातरायची, छान वाली चपाती घ्या, ठीक आहे. ही करपली थोडी, त्याच्यामुळे ही घेतोय. आणि खालून ह्याला तूप तेल काय गरज नाही लावायची, ठीक आहे.
छान लागतंय.
फक्त अशी चपाती स्प्रेड करा आणि त्याच्यावर हे टाकून द्या, ठीक आहे. टाकले ना, ह्याला आणखीन चांगलं असं स्प्रेड करा, असं छान असं सगळीकडे पसरवून घ्या. दाखवू देईन त्यांना, बघू देईन ना. हे बघा, असं छान सगळीकडे पसरायचंय, ठीक आहे. आणि पसरून थोडीशी चपाती कडक झाली ना, गॅस बंद करायचा आहे. तवा गार झाला ना, तो रोल असा रोल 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 करायचा आहे, रोल रोल करायचा आहे.
हे बघा, इथे घेतलीये मी. हे बघा, हे मी बनवलंय. हे भाजी, हे दही, हे भात, हे चपाती. सो गाईज,
कसं आहे का ते तुझा? हा, मी पडेल ना इकडं.
तुझं काय असं मध्ये मध्ये यार थांब तू. मला सांगा, ह्याची चपाती छान वाटली की तुम्हाला माझी माझी सिम्पल रेसिपी छान वाटली? माझी सिम्पल रेसिपी बघा. माझं जेवण पण झालं, जेवण पण झालं माझं आणि ह्याचं आणखी चालू
जेवण झालं, मी तुम्हाला दाखवतो तिकडे ताट नेऊन ठेवलं तिनं, जेवण झालं वाली.
म्हणजे मला काय म्हणायचं, मी ताट पण घेतलं, सगळं बनवलं पण, सगळं घेतलं पण, सगळं दिलं पण, असं सगळं केलं. इतकी खिचडी तुझ्या नावाची नाही हं, मला पण खायची. हा,
सो आता हे गरम झालेलं आहे आपल्याला, आता ह्याला रोल करायचं असं, ठीक आहे, असं गोल गोल. खालून थोडस करपा लागले वाटतं मला.
आणि ते बघा त्याला किती वेळ लागतंय. मला सांगा, तुम्हाला माझीच रेसिपी आवडली असणार, एवढी सिम्पल रेसिपी.
असं प्लेट मध्ये घेतोय, जास्त करपा.
तर गाईज, माझं काय म्हणणं आहे, आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आम्ही डिसाईड केलेलं आहे की आम्ही आता रेग्युलर ब्लॉग
थांब, त्यांना माझा रोल दाखवायचा आहे, मी दाखवतो ना. होय, हे बघू शकता माझा रोल किती छान दिसतोय आणि खूप छान झालाय. हे बघा, आतमध्ये ह्याचं दिसत असेल केळी वगैरे तुम्हाला, खूप छान झालं. आपण भेटूयात पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत तुम्ही bye.
आम्ही जेवण करता, तुम्ही पण जेवण करा. Bye bye.
हे खायचं असतंय.